आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तीस डिसेंबर आणि या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी, तर आपल्याला गाईला अशी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, मनातील प्रत्येक इच्छा एक दिवसात पूर्ण होईल. त्यासाठी आवर्जून आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला या वर्षातील शेवटच्या चतुर्थीला केल्याने नक्कीच आपल्याला फळ मिळेल. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने भगवान गणपती लवकर प्रसन्न होतात, भक्तांचे सर्व अडथळे दूर होतात. या व्रताचे पालन केल्यास सौभाग्य प्राप्त होते अशी धारणा आहे. तर हिंदू धर्मात संकष्टीला विशेष महत्त्व दिले आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळले जाते. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेल्या गणपतींची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला प्रथम पूजनीय मान दिला जातो. याला बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि बुद्धीची देवता म्हणून देखील ओळखले जाते. व या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी तीस डिसेंबर रोजी आहे. संकष्टी चतुर्थीला पूर्व विधिवत गणेशाची आराधना केल्याने भक्तांना अपेक्षित फळ मिळते. तर संकष्टी चतुर्थीचे पूजेसाठी शुभ मुहूर्त तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस वाजता सुरू होईल आणि एकतीस डिसेंबर दोन हजार तीस रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न वाजता समाप्त होईल. या दिवशी पूजेला शुभ मुहूर्त सकाळी आठ तीन ते नऊ तीस पर्यंत आहे आणि संध्याकाळी पूजनाचा वेळ साडेसहा ते सहा वाजून चौदा ते सात वाजून सेहेचाळीस पर्यंत आहे. तर आपण या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी आंघोळ करावी आणि स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करावे. या दिवशी लाल रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. या दिवशी लाल वस्त्र परिधान करून पूजा करणे सफल मानले जाते. आंघोळीनंतर त्या त्यांनी गणपतीची पूजा करावी. गणपतीची पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे हे लक्षात ठेवा. गणपतीची मूर्ती फुलावी फुलांनी सजवा. तीळ, गूळ, लाडू, फुले, पाणी, उदबत्ती, चंदन, वेळी, केळी आणि नारळ तांब्याच्या कलशात ठेवा. गणपतीला चंदनाचा टिळा लावा. सोबत फूल आणि पाणी अर्पण करा. त्यांना तिळाचे लाडू आणि मोदक अर्पण करा. या दिवशी पूजनात फळे, शेंगदाणे, खीर, दूध किंवा साबुदाणाशिवाय काही खाऊ नका. संध्याकाळी चंद्रोदय चंद्र उगवण्यापूर्वी गणपतीची पूजा करा आणि संध्याकाळी व्रतकथा पठण करा. रात्री चंद्रोदयाला अर्घ अर्पण केल्यानंतर उपवास सोडा. या दिवशी पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होतात. तर आपल्याला उद्या गाईला अशी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. असं केल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. मनातील प्रत्येक इच्छा एक दिवसात पूर्ण व्हायला मदत होईल. असं म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होते आणि घरात शांतता कायम राहते. असे म्हटले जाते की गणेश घरातील सर्व संकटे दूर करतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन हे खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे व्रत चंद्रोदयानंतर पूर्ण झाले असे मानले जाते. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, उद्या गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे किंवा तुमच्याकडे गाई वासरूची मूर्ती असेल तरी देखील तुम्ही ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिले आपल्याला दुर्वाच्या पाच जुड्या करायच्या आहे. एकवीस एकवीस दुर्वाच्या आपल्याला तीन तीन दुर्वाच्या अशा पाच जुड्या करायच्या आहे आणि त्या जुड्या केल्यानंतर आपल्याला त्या तुपामध्ये अख्ख्या बुडवून घ्यायच्या आहे आणि तुपामध्ये बुडवून घेतल्यानंतर आपल्याला देवपूजा वगैरे झाल्यानंतर सर्व झाल्यानंतर घरातील पूजा पाठ झाल्यानंतर आपण ह्या दुर्वा तुपामध्ये बुडवून घेऊन आपल्याला गाई वासरूच्या असेल तिथे जायचं आहे. तर तुम्ही जाताना पाणी, धूप, दीप, अगरबत्ती, फुले ह्या सर्व घेऊन आणि त्या दुर्वा घेऊन जायचं आहे. आणि हे घेऊन गेल्यानंतर आपण गाईच्या चारही पायांवर पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर गंध, धूप, दीप, हळदी कुंकू लावून धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. सर्व अडचणीतून मार्ग मिळू दे, प्रत्येक मनातील इच्छा पूर्ण होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि आपल्याला गाईला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवा नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे गाईला प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर तुम्ही स्वतःभोवती ह्या प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि आपण मनोभावे दे गाईला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते. आपल्याला सर्वात पहिले आपण जी काही भाकरी करणार आहोत ती भाकरी बाजूला ठेवायची आहे आणि त्यावर थोडंसं गूळ टाकून, तूप टाकून आपण ही वस्तू देखील गाईला खाऊ घातल्याने आपल्या सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. पहिल्या भाकरीला खूप असं महत्त्व दिलेलं आहे, त्यामुळे नक्कीच ही पहिली भाकरी तुम्ही उद्या गाईला खाऊ घालायची आहे. आणि आपल्या मुलांना अभ्यासात वगैरे प्रगत होत नसेल तर उद्या त्यांना अथर्वशीर्षाचे पठण देखील करायला लावा आणि ही वस्तू तुम्ही गाईला खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. तुम्हाला जर गाय मिळली नाही तर तुम्ही ही घरातल्या गाई वासरूच्या मूर्तीला नैवेद्य दाखवून मग तुम्ही हे दुसऱ्या दिवशी गाईला दिलं किंवा गोशाळेमध्ये जाऊन दिलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे उद्या या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, तर नक्कीच तुम्ही गाईला ही एक वस्तू खाऊ घालायला विसरू नका. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, मनातील प्रत्येक इच्छा एक दिवसात पूर्ण होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये ओम गणगणपतये नमः लिहिला अजिबात विसरू नका. धन्यवाद.